दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, औषधांचा पंप असून सुद्धा दमा कमी न येणे, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध. तर मग आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेदला. 9175743454. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
बनावट नोटा तयार केल्याप्रकरणी सांगली शहर पोलिसांच्या अटकेत असलेल्या मिरजमधील अहद शेखने तब्बल 40 लाखांच्या बनावट नोटा चलनामध्ये आणल्याची धक्कादायक माहिती सांगली पोलिसांच्या तपासात समोर आली आहे. 50 रुपयांच्या हुबेहूब भारतीय चलनी नोटाप्रमाणे बनावट नोटा बनवणाऱ्या मिरजेतील अहद मोहम्मद अली शेख यांना पोलिसांनी 4 दिवसापूर्वी अटक केली. अहदकडे केलेल्या चौकशीत आज त्याने अखेर सुमारे 40 लाखांच्या बनावट नोटा आणल्याची धक्कादायक माहिती पोलिसांच्या तपासात पुढे आणली आहे. तसेच अहदकडून 2.25 लाखांचा प्रिंटर, लॅपटॉप जप्त केला आहे. त्याच्याकडून नोटा घेणाऱ्या एजंटचा शोध आता सुरू असल्याचं पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी सांगितले. गेल्या आठवड्यात सांगली शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरणचे पथक बनावट नोटा विक्रीसाठी आला असताना अहदला सापळा रचून ताब्यात घेतले होते. त्याच्या झडतीमध्ये 50 रुपयांच्या बनावट 75 नोटा आढळल्या होत्या. त्याची कसून चौकशी केली असता मिरजेत त्याचा बनावट नोटा तयार करण्याचा छापखानाच सुरू असल्याचे उघडकीस आले. त्यानुसार सांगली शहर पोलिसांनी तिथे छापा टाकला. 50 रुपयांच्या 1,90,000च्या बनावट नोटा, स्कॅनर, प्रिंटर, कटिंग मशीन, नोटा छापण्याचा कागद, शाई, प्रिंटिंग मशीन, कागदांची बंडले असा एकूण 3,90,000चा मुद्देमाल जप्त केला. अहद शेख याला तपासासाठी पोलीस कोठडी देण्यात आली आहे. पोलिसांच्या तपासात त्याने जवळपास एक वर्षापासून बनावट नोटा छापण्यास सुरुवात केली होती अशी माहिती मिळते. आतापर्यंत 40 लाखांच्या बनावट नोटा चलनात आणल्याची माहिती पुढे आली आहे. अहदच्या या कारनाम्यामागं आंतरराज्य कनेक्शन असल्याची शक्यता वर्तवण्यात येत असून त्या दृष्टीने पोलिसांनी तपास सुरू केलाय. 70 रुपयाला बनावट 100 रुपये तो देत असल्याचे तपासात पुढे आले आहे. त्यामुळे पोलिसांकडून आता संबंधित एजंटचा शोधही घेतला जात आहे. मात्र या बातमीने सांगलीत एकच खळबळ उडाली आहे. सांगली जिल्ह्यात आता नेमक्या किती बनावट नोटा फिरत असाव्यात याबाबत तपास सुरू. Bureau report, 7 Star News, Vita.